भाग्यवंताला
आज हाक मारा, देव उभा राहतो. देवानं सांगितलं, अरे जो मला हाय म्हणल नव त्याला मी हाय, जो मला नाही म्हणल नव त्याला मी कधीच नाही. ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्या उभ्या महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. तोपर्यंत जगाच्या पाठीत कुठून बी हाक मारा, हा बाळूमामा अखंड तुमच्या काळजाखाली उभा. हाक मारा, देव उभा राहतो. एवढा मोठा देव आहे. पण उन्मत्तालाही शासन करणारा देवदेव भ्रमंती करायला बकरी बकरी घेऊन फिरायला लागला. मामा बकरी घेऊन कर्नाटकच्या भागामध्ये मे महिन्यामध्ये जायचं. पावसाळा असायचा इकडं आपल्या कोल्हापूरच्या प्रांतात, म्हणून दुष्काळी भागामध्ये जायचं. आणि मग आरभावे करत करत, दमखिंडी करत करत, हुपरी करत करत त्या भागामध्ये मामांची बकरी हुकेरी करत फिरायची. आणि संगनकेरी नावाचं गाव आहे, गोकाक तालुक्यामध्ये येतं, तिथं मामांची बकरी दर सालाला जायची. तिथं एक शेतकरी होता. वयानं मामांच्या कशाला जास्त होता, पण मामांची दोघांची लय दुसकी अफाट. चांगलं शेत होतं. दर वर्षाला मामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करायची आणि सेवा करायची, खायला चारा पाणी समज द्यायचं. आणि त्या सेवेच्या जोरावरती 12ही महिने त्या शेतकऱ्याचा मळा हिरवा गार फुललेला असायचा. पाणी होतं, विहीर होती, मोठा चालायच्या. आणि मग मामा त्या ठिकाणी गप्पा मारत बसायचा. आणि एक दिवसाचा प्रसंग असा आहे, तो शेतकरी तो म्हातारा मामाला म्हणला, ए म्हणला, अरे देवा, मामाला देवाला देवऋषी म्हणायचे, अरे तू एवढा मोठा देवऋषी आहे.